रोखठोक रणरागिणी न्यूज व निर्भीड रणरागिणी न्यूजच्या संयुक्त विद्यमाने 2025चा रणरागिणी गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. नाशिक प्रतिनिधी डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक, रोखठोक रणरागिणी न्यूज व निर्भीड रणरागिणी न्यूजच्या वतीने संयुक्त विद्यमाने डिसेंबर 2025मध्ये रणरागिणी गौरव पुरस्कार देण्यात येणार आहेत. पुरस्कारासाठी नाव नोंदणी चालू आहे. ज्या महिला भगिनी चांगले उल्लेखनीय काम करत आहेत, त्यांच्यासाठी माहिती पाठविणे आवश्यक आहे. आपल्या कार्याबद्दल समजून घेऊन पुरस्कार निवड समितीद्वारे पुरस्कारार्थींची निवड केली जाईल. त्यासाठी पुढील परंपरेप्रमाणे माहिती पाठवावी. संपूर्ण नाव, पत्ता, जन्मदिनांक, आवड, व्यवसाय, विशेष उल्लेखनीय कामगिरीबद्दल थोडक्यात माहिती देणं, आतापर्यंत मिळालेले पुरस्कार, कोणते वृत्तपत्र आवडते, आधार कार्ड नंबर, मोबाईल नंबर, वृत्तपत्र, चॅनल, न्यूज साप्ताहिकसाठी काम करणार का, होय किंवा नाही, पासपोर्ट साईज फोटो, सही अशा प्रकारे माहिती पाठवावी असे आवाहन करण्यात येत आहे. त्यासाठी संस्थापक अध्यक्ष तथा मुख्य संपादक योगेश घोलप यांच्या व्हॉट्सॲपवर 9765261140 आणि 9689551996 या नंबरवर माहिती फॉर्म भरून पाठवणे व संपर्क करणे. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी प्रतिनिधी डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक, निर्भीड ज्योत न्यूज, नाशिक.